नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वृद्धापकाळात या गोष्टी घातक आहे. चला तर मग विचार करा, एक वेळ अशी होती की तुम्ही कुटुंबासाठी मजबूत कणा होता. प्रत्येक निर्णयात तुमचा विचार घेणे, तुम्हाला विचारणे सर्वांची गरज होती आणि त्यांना गरजसुद्धा वाटत होती. लोक तुम्हाला सन्मान द्यायचे आणि प्रत्येकजण तुमच्या जवळ असायचे. परंतु आता जेव्हा वय वाढलं, अनुभवाची शिदोरी पाठीशी जरी आहे तरीसुद्धा लोक तुमच्यापासून हळूहळू दूर जाताना दिसत आहे. काय कारण आहे याचं? खरंच म्हातारपण एक शाप आहे का, की यामागे काही सत्य आहे ज्याच्याविषयी कोणी बोलायला पाहत नाही? आज आपण त्याच काही कारणाविषयी बोलणार आहोत जे म्हातारपणाला एक संघर्षमय करतात. हे ते कारण आहे जे म्हातारपणात एकटेपणा, उदासीनता, निराश करतात. परंतु या व्हिडिओमध्ये फक्त समस्या नाही सांगणार, तर त्यावर उपायसुद्धा सांगणार आहे. यामध्ये काही असे सत्य आहे जे तुम्ही पूर्वी ऐकलेले नाही, ते सुद्धा समोर येतील, त्यावर तुम्ही कधी लक्षच दिलं नाही. आणि म्हाताऱ्या माणसाची कोणी प्रशंसा करत नाही. कुटुंबातले लोकसुद्धा भावनिकदृष्ट्या जोडले असले तरीसुद्धा ते दूर दूर राहतात. आणि खरंच म्हाताऱ्या माणसांची काही इच्छा, काही स्वप्न वयाबरोबर संपतात का? आपला समाजच त्यांना अशी वागणूक देतो. प्रत्यक्षात म्हातारपण एक शरीराचं असतं, म्हातारपण शरीराने असतं, नाहीतर मन आणि भावनावर सुद्धा त्याचा परिणाम होतो. म्हातारपणाचा फक्त शरीरावरच परिणाम होत नाही, तर त्याचा मनावर आणि भावनावर सुद्धा त्याचा परिणाम होतो. यात किती अशा समस्या आहेत ज्यांविषयी मोकळेपणाने बोलले जात नाही. परंतु हे खरंच बदल घडवून आणू शकतो का? म्हातारपणाला एक आनंदी आणि सन्मानजनक जीवन तुम्ही जगू शकता का? आणि जर तुम्ही या प्रश्नांची उत्तर तुम्हाला हवी असेल तर या व्हिडिओला पूर्ण पहा. आणि हो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता करा, कारण की इथे आपण जीवनाविषयी काही अशा विषयावर चर्चा करणार आहोत. तर चला तर मग की म्हातारपणाची असली आपण काय सत्य आहे त्याच्या नवीन नजरेने बघू. त्यातील पहिला नंबर 1, संवेदनशीलता. काय होतं की जेव्हा म्हातारी माणसं दुसऱ्यांच्या दुःखाला गरजेपेक्षा जास्त समजतात. खरंच म्हातारपणात फक्त शारीरिक कमजोरी आहे की भावनांची सरमिसळ आहे? विचार करा की तुम्ही जीवनात संघर्ष केला, नाते संबंध जपले, मुलांनासुद्धा वाढवलं, पालनपोषण केलं, शिक्षण दिलं, त्यांना मोठं केलं तुम्ही, नाही का? आणि जर आता हे म्हातारपण आले तर ते आनंदात जावं, नाही का, आनंदात जगावं असं असतानाही सगळ्यांनाच वाटत असतं. परंतु काय होतं की ह्या टप्प्यावर मन पहिल्यापेक्षा बेचैन झालेलं आहे. वय वाढत आहे आणि वाढत्या वयात मन भारी पडलं, मन भारी वाटतं. खरं तर म्हातारपण ही एक सत्य परिस्थिती आहे की संवेदनशीलता वाढलेली असते. पहा, म्हातारपणात काय होतं की कुठल्याही गोष्टीचा लगेच मनावर परिणाम होतो, लगेच त्या गोष्टी मनाला लागतात, नाही का? आणि असं नाही की पहिले तुम्ही अगदीच भावनाशून्यच होता, परंतु वयाबरोबर माणूस अधिक संवेदनशील होतो. आधी तुम्ही संवेदनशीलच होतात, भावनाशून्य नव्हता, परंतु वयाबरोबर माणूस जरा अधिकच संवेदनशील होतो. जरा विचार करा, एखादी घटना घडली, पहिले तर त्याकडे तुम्ही आधी जेव्हा तरुण होता त्या घटनेकडे तुम्ही सामान्यपणे पाहायचे, परंतु आता काय होतं, एखादी दुःखद बातमी जर ऐकली की तुम्ही लगेच दुःखी होता. काय होतं की मुलांचे काही प्रॉब्लेम आहे तर त्या प्रॉब्लेमलासुद्धा तुम्ही लगेच हे होता, दुःखी होता. परंतु आता काय होत होतं त्यावेळी त्यांची छोटी छोटी प्रॉब्लेमही तुम्हाला बेचैन करतात. कदाचित एखाद्या वेळेला काय होतं की शेजारी काही घडलं, काही झालं तरीसुद्धा तुम्हाला ते मनाला लागतं. आता प्रश्न हा आहे की एवढं संवेदनशील मन का झालं आहे? वेळेनुसार माणसाच्या जबाबदाऱ्या कमी होत जातात. बघा, पूर्वीसुद्धा तुम्ही संवेदनशीलच होतात, परंतु तुम्हाला तुमच्याकडे भरपूर जबाबदाऱ्या होत्या. आता मात्र काय झालं, जबाबदाऱ्या कमी होत गेल्या, परंतु भावना कमी होत नाही. जबाबदाऱ्या कमी झाल्या पण भावना कमी झाल्या का नाही. पहिली वेळ असल्यामुळे लक्ष कमी दिल्या जात होतं. काय होत होतं की पहिले वेळ नव्हता तुमच्याकडे आणि त्यामुळे वेळ नसल्यामुळे त्याकडे लक्ष कमी दिलं जात होतं. परंतु आता जबाबदाऱ्या कमी आहे आणि वेळच वेळ आहे तुमच्याकडे, त्यामुळे मन तुमचं त्या गोष्टीकडे, दुःखाकडे जास्त आकर्षित होतं. त्याच गोष्टीचा तुम्ही विचार करायला लागतं. आणि हेच कारण आहे की म्हातारपणात दुसऱ्यांचं दुःखाने सुद्धा माणूस दुःखी होतात. जसं की आई वडील, आई मुलांसाठी, आई जर असेल तर त्यांच्या मुलांसाठी, नातू असेल तर नातासाठी, मुलांची प्रगती होत नाही, त्यांचं करिअर आहे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही काय होता, बेचैन होता. तुम्हाला त्या गोष्टी खूप जिव्हारी लागतं. कारण काय असतं की आता तुमच्याकडे वेळ भरपूर आहे, तुम्ही त्याच गोष्टी एक गोष्टीचा विचार करताय. आधी तुम्ही कामात होतात, नोकरी होती आणि नोकरीच्या याने तुमच्या डोक्यात विचार फक्त हाच नव्हता की आपले मुलं किंवा त्याच प्रॉब्लेमवर लक्ष न राहता तुम्ही तुमचं करिअर, तुमचे प्रॉब्लेम, त्यामुळे तुमचं लक्ष फक्त एकाच गोष्टीत न राहता तुमचं सगळ्या गोष्टीचा तुम्हाला त्यावेळी विचार करावा लागत असल्यामुळे, फक्त एकाच गोष्टीचा विचार नसल्यामुळे तेव्हा तुम्ही संवेदनशील होता, परंतु तुम्ही तिकडे जास्त लक्ष देत नव्हता. आणि हीच संवेदनशीलता मानसिक शांतता संपुष्टात आणते. अतिसंवेदनशीलता प्रत्येक गोष्टीसाठी. आणि त्यामुळे काय होतं की तुमची मानसिक जे शांतता आहे, तुमचं मानसिक जे स्थैर्य आहे तर ते संपुष्टात येतं. प्रत्येकच छोटी गोष्टीची काळजी आणि काय होतं की जीवन फक्त याच तुम्ही त्याच गोष्टीच्या विचारात विचार करत राहता. मग तुमचं ते विचाराचं चक्र बनत जाते. आणि कधी एखादी म्हातारी माणसं स्वतःला त्यामुळे लाचार समजतात की आता आपण त्या गोष्टीवर उपाय काही करू शकत नाही. पूर्वी काय व्हायचं, प्रॉब्लेम जरी असला तर त्यावर सोल्युशन असायचं. विचार करून त्या गोष्टीचा म्हणजे काय म्हणू आपण, त्या गोष्टीवर इलाज असायचा. परंतु आता काय झालं की तुम्ही म्हातारे झाला आणि त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीवर इलाज मिळत नाही. तुम्हाला त्या गोष्टीवर विचार केल्यानंतरसुद्धा फक्त विचार करणे हाच तुमच्याकडे तो हे असतं. त्यामुळे त्या गोष्टीसाठी तुम्हाला लाचार तुम्ही स्वतःला समजतात, कारण आता त्यांच्याकडे पूर्वीसारखी तुमच्याकडे ताकद नाही आहे. आणि ते तुमच्या मनात काय होतं की ते त्या गोष्टी मनात घर करून राहतात, घर करू शकतात. तर मग त्या अतिसंवेदनशीलतेपासून तुम्ही तुमची सुटका करून घेऊ शकता का? याचं उत्तर असेल हो. त्यासाठी गरजेचं आहे की तुम्ही तुमच्या भावनांना योग्य दिशा द्या. बघा, कोणाच्या त्रासाने, दुःखाने तुम्ही दुःखी होता हे चुकीचं नाही आहे. तुम्हाला कोणाचा त्रास आहे, कोणाचं दुःख आहे, त्या दुःखाने तुमच्या मनाला दुःख होणं हे चुकीचं नाही आहे. परंतु तुम्ही जर त्या विचारांनी तुमच्यावर कुरघोडी केली तर मात्र ते चुकीचं आहे. आणि त्या विचारांची तुमच्यावर कुरघोडी करू देऊ नका, हे योग्य नाही आहे. त्यामुळे स्वतःला तुम्ही व्यस्त ठेवण्याचा प्रयत्न करा, ध्यान करा, मेडिटेशन करा, सकारात्मक पुस्तकं वाचा आणि अशा गोष्टीकडे वळा ज्या गोष्टीमुळे तुमच्या मनाला समाधान मिळेल, तुमच्या मनाला सकारात्मक गोष्टीचा विचार करता येईल, अशा गोष्टीकडे तुम्ही वळा. काय होतं की म्हातारपण एक नवीन सुरुवातसुद्धा होऊ शकते जर तुम्ही त्याला योग्य पद्धतीने जगाल तर ती एक नवीन सुरुवातसुद्धा होऊ शकते. आणि म्हणून तुम्ही अतिसंवेदनशील न राहता, संवेदनाशील न राहता तुम्ही तुमचं मन एक दुसरीकडे वळवा, सकारात्मक विचार करण्याकडे वळवा आणि त्यामुळे तुम्हाला त्रास कमी होईल. आता दुसरी गोष्ट आहे अपूर्ण स्वप्न. जेव्हा स्वतःच्या इच्छा मारण्याची सवय लागून जाते माणसाला, कधी विचार केला असते, कधी म्हातारपणात एवढं जड का वाटतं? बघा, जसं वय वाढत जाते त्याचबरोबर काही गोष्टी काय होतं की काही आणखी गोष्टी वाढत जातात विचार करण्याचा. तर ते म्हणजे तुमचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न, त्या गोष्टीचा सुद्धा तुम्ही विचार करता आणि तेच स्वप्न आहेत जे तुम्ही कधी पाहिलं होतं आणि परंतु वेळेअभावी, वेळ नसल्यामुळे आणि जबाबदाऱ्याच्या ओझ्याखाली त्या गोष्टीचं स्वप्न तुमचं दबल्या गेलं. बालपणात प्रत्येक व्यक्ती का होते की बेफिकीर राहतं, निष्काळजी राहते, त्यांच्याजवळ स्वप्न पाहण्याचे स्वातंत्र्य असते. त्यावेळी तुम्ही स्वप्न पाहिलेलं असेल, कोणी डॉक्टर बनायचं आहे, पायलट बनायचं आहे, लेखक बनायचं आहे, कोणी संगीत शिक्षक, कोणाला संगीत शिकायचं असतं. परंतु जसजसं वय वाढत जातं तसतसं समाज, कुटुंब आणि जबाबदाऱ्या, त्यामुळे ते स्वप्न हळूहळू त्या स्वप्नावर पडदा पडत जातो. लग्न होतं, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या वाढतात, त्यानंतर मुलं, मुलांचं शिक्षण, त्यांचं करिअर, त्या जबाबदाऱ्या हळूहळू वाढत जातात आणि मग लग्न आणि स्वतःच्याकडे स्वतःचंसुद्धा तुमचं करिअर असतं आणि ह्या सर्व गोष्टी त्यामुळे तुम्ही जे ठरवलेलं होतं त्या गोष्टी तुम्ही पार विसरून गेलेले असतात. आणि मग म्हातारपणात त्या गोष्टी तुम्हाला आठवतात की अरे, मी असं स्वप्न पाहिलं होतं, मला हे करायचं होतं, पण मी ते करू शकलो नाही. आणि ह्या गोष्टीची खंत तुमच्या मनात असते आणि ती खंत तुम्हाला वारंवार तुमच्या मनाला ती टोचत असते. आता ती वेळ राहिली नाही किंवा वेळ नाही, परंतु मी असं म्हणेल की अजूनही वेळ गेलेला नाही. तो गेलेला वेळ तर परत येणार नाही, गेलेला वेळ आता पुन्हा परत येणार नाही. ते तुमचं वयही येणार नाही, ती वेळही येणार नाही, वेळ गेलेली येणार नाही. तर मग त्याबद्दल आता मनात एक प्रकारचं अपूर्ण भावना तुमच्या मनात आहे आणि मग जेव्हा ते तुम्ही एकटे असता तेव्हा त्या गोष्टीचं आठवण करू, त्या गोष्टीची तुम्हाला आठवण होते आणि त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होतो. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की मला ते करता आलं नाही, मी ते करायला पाहिजे होतं. आणि मग तुम्हाला असं वाटतं की मी स्वतःसाठी सुद्धा थोडं जगायला पाहिजे होतं, मी स्वतःसाठी सुद्धा वेळ द्यायला पाहिजे होता आणि त्यामुळे तुम्हाला पश्चाताप होतो, त्या गोष्टीचा तुम्हाला पश्चाताप होतो. आणि मग दुसऱ्यासाठीच आपण जगत गेलो, दुसऱ्यासाठीच आपण आपलं आयुष्य घातलं आणि मग काय होतं की त्या गोष्टीचा तुम्हाला पश्चाताप होतो. कारण आता वय झाल्यानंतर जीवनाला काहीच अर्थ नाही असं तुम्हाला वाटायला लागतं आणि मग ते निष्क्रिय आहोत आपण, आता निष्क्रिय झालो आहोत का? परंतु खरं कारण हे आहे की त्याच जे अपूर्ण स्वप्न तुमचं जे आहे, जे तुम्ही स्वप्न पाहिलं होतं, ते जे स्वप्न अपूर्ण स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण न झाल्यामुळे एक प्रकारचं दुःख तुमच्या मनात राहतं, जे आता आतमधून तुम्हाला ते तोडत असतं. आणि जर थोडा वेळ काढला असता तर स्वतःसाठी तर जीवनात आता एवढं खाली तुम्हाला वाटलं नसतं. परंतु खरंच त्यावर काही मार्ग नाही का, किंवा मार्ग आहे का? आणि निश्चितच त्यावर मार्ग आहे. स्वप्नाला कुठलंच वय नसतं. जर कोणती इच्छा असेल तुमची, स्वप्न असेल तुमचं कोणतं अपूर्ण राहिलेलं, जे पूर्ण तुम्ही करू शकला नाही. उदाहरणार्थ काही तुम्हाला लिहायचं आहे, तुम्हाला कविता करायच्या असेल, तुम्हाला संगीत शिकायचं असेल, कोणाचं स्वप्न असते की मला मोठी गाडी चालवायची होती, पण मला फोर व्हीलर मला शिकता आली नाही, मी ते चालवू शकलो नाही, हे सुद्धा कोणाचं स्वप्न असू शकतं. कोणाला लेखक बनायचं असतं, कोणाला एखादं संगीताचं वाद्य वाजवण्याचं स्वप्न असतं. परंतु काय होतं की तुम्ही एवढे व्यस्त होता तुमच्या आयुष्यात की त्यामुळे तुम्ही व्यस्त असल्यामुळे तुम्हाला तुमचं स्वप्न ते जगता आलं नाही, तुम्हाला ते पूर्ण करता आलं नाही व्यस्ततेमुळे. आणि मग आता तुम्ही सुरुवात करा, तुम्ही सुरुवात करू शकता. आता तुमच्याकडे वेळ आहे, वेळ गेलेली नाही. कारण स्वप्न पूर्ण करण्यासाठी कुठलीही वेळ नसते, वय नसते. आणि जर वेळेचं आणि वयाचं बंधन असतं तर ते स्वप्नच डोळ्यांनी पाहिले नसते. तर तुम्ही जे स्वप्न पाहिलेले आहे ते स्वप्न तुम्ही निश्चितच पूर्ण करू शकता. आता कोणी बघा, कोणाला फिरण्याची, भटकंती करण्याचं स्वप्न कोणी पाहिलेलं असते, परंतु एवढ्या जबाबदाऱ्या असतात कुटुंबाच्या, असं तर नोकरी असताना कौटुंबिक जबाबदाऱ्या असतात, तुमचं करिअर असतं, आणि या धावपळीच्या जीवनात आणि प्रचंड काय म्हणू आपण हे आहे स्पर्धा आहे, आणि या स्पर्धेच्या युगात तुम्हाला तुमच्या करिअरच्या काळात काहीही करता आलं नाही. तर आतासुद्धा वेळ आहे. भटकंती खूप तुम्ही भटकंती करू शकला नाही तर छोटे छोट्या टूर तुम्ही काढू शकता, छोट्या छोट्या ठिकाणी तुम्ही जवळजवळ फिरायला जाऊ शकता, परंतु तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता.
त्या स्वप्नांना थोडंफार का होईना तुम्ही ते स्वप्न जगू शकता. आणि म्हणून वेळ गेलेली नाही, अजूनही तुमच्याकडे वेळ आहे. जोपर्यंत आपण जिवंत आहोत, जोपर्यंत आपली जगत आहोत, तोपर्यंत माणूस आपलं स्वप्न जगू शकतो. तोपर्यंत जगायचं, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत जगायला शिका. भटकंती करा. भटकंती करण्याचं स्वप्न असेल तर छोटी छोटी सुरुवात करा. जीवन तोपर्यंत संपत नाही जोपर्यंत तो स्वतः तुम्ही संपत नाही. आणि म्हणून तुम्ही तुमचं म्हातारपणात पश्चाताप न करता, अपूर्ण स्वप्न घेऊन न जगता, आजपासून तुम्ही तुमच्यासाठी जगायला सुरुवात करा, नवीन सुरुवात करा आणि तुमच्या स्वप्न तुम्ही जगा. स्वप्नांना तुमच्या बळ द्या आणि तुमचं स्वप्न तुम्ही निश्चितच जगू शकता. आता तिसरी गोष्ट आहे सामाजिक जीवन. जेव्हा बोलण्यासाठी कोणी नसतं ना, तेव्हा आता म्हातारपणामुळे कोणी बोलण्यासाठी आपल्याकडे कोणाला वेळ नसतो, कारण सगळे व्यस्त आहे. लहान मुलं आहे ते त्यांच्या ह्याच्यात आहे, जी तरुण पिढी आहे त्यांच्या करिअरमध्ये आहे, आणि जे आता तुमच्या वयाचे लोक तुमच्यासोबत बोलायला मिळू शकतात हे मात्र निश्चित आहे. तर काय होतं की तुमच्यासोबत घरात मात्र कोणाला बोलायला वेळ नसू शकते. माणूस स्वतःची गरजेची काय होतं की तुमच्याकडे बोलण्यासाठी कोणी नसतं तेव्हा कोणी ऐकणारंसुद्धा, तुम्हाला जर बोलायचं असेल तर ऐकणारं कोणी नसते, तेव्हा माणूस स्वतःच्या गरजेचा भावना, जगण्याची भावना सोडून देतो. काही तेच लोक आहेत ज्यांचा आवाज एका वेळेला पूर्ण घरात यायचा, पूर्ण घर, एक वेळ अशी असते की तुमचा आवाज पूर्ण घर ऐकायचं. आणि आज मात्र काय झालं आहे की म्हातारपणामुळे तुमचं ऐकायला कोणालाही वेळ नाही आहे. या त्यांच्या सल्ल्याशिवाय आधी काय व्हायचं, तुमच्या सल्ल्याशिवाय कुठल्याही मोठे निर्णय घेत नसत. परंतु जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनाचे अनुभव आता काय आहे, आता तुम्ही या स्टेज, या टप्प्यावर आलेले आहात की तुमच्याकडे अनुभवाची शिदोरी भरपूर आहे. परंतु काय आहे की तुम्ही शेअर करताना तुम्हाला शेअर करण्यासाठी मात्र कोणी तुमचं ऐकणारं नाही नसल्यामुळे तुम्ही ते तुमच्या मनातच ठेवतात. आणि मग काय होतं की ऐकणारं कोणी नसलं, शेअर करायला कोणी नसलं तेव्हा काय होतं की तुमच्या मनातलं तुम्ही मनातच ठेवता आणि म्हणून तुम्ही चूप होऊन जाता, बोलत नाही. तरुण लोकांना तुमचा संघर्ष ऐकायचा नसते, त्यांना त्या तुमच्या गोष्टी बोर वाटायला लागतात. असं जाणवतं की आपल्याकडे खूप काही, तुमच्याकडे खूप काही बोलायचं आहे, पण ऐकणारच कोणी नाही आहे. त्यामुळे तुम्ही चुपचाप बसतात, बोलणं कमी करता किंवा बोलायचंच सोडून देता. या गोष्टी जेवढ्या सोप्या वाटतात ना तेवढ्या सोप्या नाहीत आणि ह्या गोष्टी अतिशय खूप खतरनाक आहे, खूप कठीण आहे. कारण माणूस हा समाजशील प्राणी आहे, त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करणे खूप गरजेचं आहे. आणि जर समजा भावना व्यक्त करण्याला कोणी नसेल त्यावेळेस मानसिक आणि भावनात्मक तो तुम्ही खचून जाता. आणि हेच कारण आहे की म्हातारपणात डिप्रेशनमध्ये म्हातारी माणसं डिप्रेशनमध्ये जातात, म्हातारपणात डिप्रेशन येते, एकटेपणा जाणवतो आणि काही काही काहींना वाटतं की आता या जगात माझं काहीच गरज नाही, माझं काही अस्तित्वच नाही. परंतु खरंच ह्या गोष्टी खूप जुन्या वाटतात का त्यांचे अनुभव ऐकायला? काहीच हरकत नाही की त्यांचे अनुभव खूप अनमोल आहे, नाही का? त्या गोष्टीला मोल नाही, कारण त्यांचे जर अनुभव तुम्ही ऐकले तर तुम्हाला प्रेरणाच मिळेल. जर तरुण पिढीने जर तुमचा अनुभव ऐकले तर त्यांना ते प्रेरितच करतील, नाही का? आणि ह्या गोष्टी बदलायच्या असतील तर बोलायला तुम्ही शिकलं पाहिजे, तुम्ही बोलले पाहिजे, तुम्ही बोलायला सुरुवात केली पाहिजे. जर तुम्हाला ह्या गोष्टीतून जायचे नसेल, डिप्रेशन आहे, एकटेपणा आहे आणि ह्या गोष्टीतून तुम्हाला जर जायचं नसेल तर तुम्ही समजा तुम्हाला असं वाटत असेल की आमचं बोलणं कोण ऐकून घेईल, कोणी ऐकतच नाही, आम्हाला काही किंमतच नाही, आम्ही जर बोलायला गेलं तर आम्हाला राहू द्या, तुमच्या जमान्याच्या गोष्टी सांगू नका असं बोलल्या जाते आणि चूप केल्या जाते. तर मग बोलायचं कोणाकडे? तर हे चुकीचं आहे. तुम्ही बोलणं खूप गरजेचं आहे. आणि बोललं नसल्यामुळे काय होतं की डिप्रेशन येतं, भावना मनात दबतात, त्यामुळे डिप्रेशन येतं, एकटेपणा येते. तुम्ही काही गोष्टी बोलायच्या असतील तर बोलायला पुन्हा सुरुवात करा. जिथे ते तुम्ही बोलू शकता तिथे जा. जसं की ज्येष्ठांचा एखादा ग्रुप आहे, त्या ग्रुपला जोडले जा, जिथे तुम्हाला बिनधास्त बोलता येईल आणि तुमचं बोलणं फक्त बोलणं न राहता ते काही लोकांसाठी अनुभवसुद्धा बनतील, नाही का? तर बोलत राहा आणि बोलण्यामुळे माणूस पुन्हा ताजातवाना होतो. बोलण्यामुळे माणसाच्या मनात जे काही गोष्टी आहे तर त्या गोष्टी उघड होतात. बोललं पाहिजे, बोलायला पाहिजे. तर बोलत चला. पुढची गोष्ट आहे प्रशंसा न करणे. आता काय होतं की आयुष्यभर कष्ट केले आहेत तुम्ही, त्यामुळे काय होतं, त्या कष्टाकडे दुर्लक्ष होतं. आणि कधी असा विचार केला का की प्रशंसा, सन्मान फक्त लहान मुलांनाच गरजेचा नसतो. कधी कधी काही गोष्टी म्हाताऱ्या माणसांनासुद्धा तुमचीसुद्धा प्रशंसा कोणी करावी असं तुम्हाला वाटतच असेल, नाही का? स्तुती करावी, प्रशंसा करावी. काय होतं की तुम्ही जो काळ घातलेला आहे, आजपर्यंतचा कष्ट केले आहे तुम्ही तुमच्या ह्याच्यात, हे सहज प्रवास नसेलच ना, नाही का? तर काय होते की प्रशंसा, सन्मान ह्या भावना माणसाला खूप गरजेच्या असतात, नाही का? आता म्हातारपणामुळे सुद्धा काही गरजा असते त्या, जसं लहान लेकरांनासुद्धा असते प्रशंसा गरजेची, तशी म्हातारपणासुद्धा असते. एखादं चांगलं काम केलं तर काय होते, स्तुती करतो, नाही का? तर तीच का त्यांची उमेद वाढवण्यासाठी तरुण पोरांनी जर कुठलं काम केलं, त्याच्या करिअरमध्ये यश मिळवलं तर त्यांचीसुद्धा स्तुती केल्या जाते. परंतु जसजसं वय वाढत जातं तसतसं स्तुतीचे शब्द कमी होऊ लागतात आणि त्याचा कोणी विचारसुद्धा करत नाही. जीवनभर किती मेहनत किती केली आहे, त्याग किती केला आहे आणि म्हाताऱ्या व्यक्तींचं जीवन अनेक बलिदानाने भरलेलं असतं. त्यामुळे कुटुंब, समाज याला त्यामुळे तुमची मदतच झालेली आहे. प्रश्न हा नाहीच आहे त्या की तुमची प्रशंसा करावी, प्रश्न हा आहे की तुम्हाला तुमच्या मेहनतीने केलेल्या मेहनतीचं महत्त्व त्यांना असावं, हा प्रश्न आहे. आणि त्या मेहनतीचं कधी ना कधी चांगल्या शब्दात बोललं जावं आपल्यासाठी. तर ह्या गोष्टीसुद्धा असतात. तर धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.